पाटोदा नगरीचे सरपंच थेट वर्गात, विद्यार्थ्यांमध्ये बसून घेतले धडे. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. पाटोदा नगरीचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष सरपंच श्री सुनील मारुतीराव नामवाड साहेब यांनी एक वेगळाच आदर्श उभा केलाय. शासनाच्या योजना, ग्रांट किंवा भाषणांपलीकडे जाऊन सरपंच साहेब थेट जिल्हा परिषदेच्या शाळेत पोहोचले आणि फक्त भेट दिली नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये बसून त्यांना थेट मार्गदर्शन देखील केलं. हल्ली सरकारी शाळांतील विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने कमी होत चालली. शाळेचा दर्जा टिकवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये नवसंजीवनी फुंकण्यासाठी सरपंचांनी घेतलेला हा पुढाकार सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे. सरकारी शाळा टिकल्या पाहिजेत हा निर्धार बाळगत सरपंचांनी वर्गात बसून विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांचे विचार जाणून घेतले आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी बोलताना सरपंच नामवाड साहेब म्हणाले, मी केवळ सरपंच नाही, तर माझं गाव, माझी शाळा आणि माझी मुले हाच माझा आत्मा आहे. यापुढे या शाळेच्या दर्जासाठी मी स्वतः झटणार असून हे केंद्र आणि ही शाळा जिल्ह्यात नावाजलेली व्हावी यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. गावातल्या एका निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीकडून असा प्रत्यक्ष सहभाग शिक्षण क्षेत्रातील नक्कीच प्रेरणादायी आहे. एकच हाक, सरकारी शाळा वाचवा, भविष्य घडवा.
Should not take it out. She began to carry Cry.
Cry.
Oh, what shall I do? Let go of the sweets, said
Her.
her granny.
Yeah.
Priya let go of some sweets. Still her hand
Would.
Would not come out. She let go of some more sweets. Now there was only one in her hand. Her and Her hand come out of the jar
Her म्हणायचं. Easily.
Easily. She began to smile and looked at her granny. Granny smiled.
Smile.
अशाच नवीन बातम्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा खरं तेच.